नमस्कार, Mangal's Creativity मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण उपवा आषाढी एकादशी स्पेशल उपवासाचे आप्पे बनवणार आहोत. चला तर मग हे आप्पे कसे बनवायचे ते पाहूया. उपवासाचे आप्पे बनवण्यासाठीचं आता आपण साहित्य पाहूया. इथे मी वरीचे तांदूळ एक कप घेतलेले आहेत, अर्धा कप साबुदाणा घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा बटाटा किसून घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, थोडंसं खायचा सोडा टाकायचा पा पाव टीस्पून, अर्धा अर्धा कप दही घ्यायचा आहे आणि दोन टेबलस्पून शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. तर आता आपण हे साहित्य वरीचे तांदूळ आणि साबुदाणा थोडेसे भरड भरड असं मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आता आपण हे साबुदाणे चार तास भिजवून घेतलेले आहेत. हे आता आपण मिक्सरमधून जाड जाड बारीक करून घेऊया. हे पहा, असे साबुदाणे भरड भरड असे बारीक करून घ्यायचे आहेत. पाणी टाकून बारीक केले तर चालतात, नाही तर असेच सुके सुके केले तर चालतात. साबुदाणा भिजलेला आहे छान. आता हे आपण ह्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता वरीचे तांदूळ पण थोडे थोडे पाणी घालून, जास्त पाणी घालायचं नाही आहे, आप्पे करायचे आहेत म्हटल्यानंतर थोडं घट्टच पीठ पाहिजे, म्हणून थोडं थोडं पाणी घालत बारीक करून घ्यायचं आहे. आता हे आपण मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेऊया वरीचे तांदूळ. हे पहा, असेच जाड जाड वाट वाटून घ्यायचं आहे वरीचे तांदूळ. आता आपण हे शाबू बारीक करून घेतलेले आहेत भरड भरड, त्याच्यातच हे वरीचे तांदळाचं पीठ पण टाकायचं आहे. हे असं घट्ट घट्ट झालेलं आहे. थोडंसं आता आपण याच्यामध्ये दही टाकूया. यामध्ये दही थोडं टाकून घ्यायचं आहे, म्हणजे छान असे आप्पे आपले फुलतात. पाव टीस्पून खायचा सोडा टाकूया. टेस्टनुसार आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. शेंगदाण्याचा कूट दोन चमच टाकून घेऊया आणि बारीक चिरलेली मिरची टाकून घेऊया. आता यामध्येच आपण बारीक किसलेला बटाटा, हा कच्चाच बटाटा आहे, मीडियम साईजचा बटाटा घ्यायचा आहे, यामध्ये टाकूया. पाणी असं पाक पूर्ण नितळून घ्यायचं आहे. आता हे सर्व एकजीव करून घेऊया आणि लागलं तर आपण याच्यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. आधी पूर्ण हलवून घ्यायचं आहे.
साबुदाणा आणि वरीचे तांदूळ छान भिजल्यानंतर छान आप्पे होतात, असे मस्त टम्म फुगतात. तर यामध्ये अजून थोडंसं आपल्याला पाणी लागणार आहे. पाणी थोडं थोडं घालायचं आहे, एकदमच घालायचं नाही आहे. आणि त साबुदाणा आणि तांदूळ वाटताना थोडं अगदी पाणी घालायचं, कमी पाणी घालून वाटायचं, नाहीतर मग पीठ पातळ होण्याची शक्यता असते. हे पहा, असं झालेलं आहे पीठ आपलं आप्प्याचं, उपवासाचे आप्पे. आता याचे स हे आपण दहा मिनटं असंच झाकून ठेवूया. आता आपण आप्प्याबरोबर खायसाठी खोबऱ्याची चटणी करून घेऊया. मी इथे अर्धा नारळ घेतलेला आहे आणि असं बारीक करून घेतलेला आहे. आणि त्यासाठी मी त्याच्यामध्ये दोन मिरच्या घालायच्या आहेत, तिखट आवडीनुसार घालायचं आहे. आणि आता हे आपण बारीक करून घेऊया. आता हे आपण खोबऱ्याची चटणी बारीक करून घेतलेली आहे. यामध्ये आता आपण काढून घेऊया. आता आपण खोबऱ्याच्या चटणीला तडका मारून घेऊया. त्यासाठी मी एक गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं अगदी तेल घालूया. असा मस्त खमंग तडका आता हा इकडे हा चटणीवरती टाकायचा आहे. मस्त अशी खमंग आता ही उपवासाची चटणी झालेली आहे. यामध्ये थोडंसं चवीनुसार टेस्टनुसार मीठ टाकायचं आहे. आता आपण आप्पे करून घेऊया. गॅसवरती मी आप्पे पात्र ठेवलेलं आहे आणि पीठ आपलं दहा मिनटं छान फुललेलं पण आहे. हे पहा, मस्त असं छान झालेलं आहे पहा. असं एक साईडनं असं थोडं फेटून घेऊया, म्हणजे त्यामध्ये छान अशी हवा भरली जाईल आणि छान आपले आप्पे टम्म फुगतील. आता आप्पे घा घालून घेऊया आपण पीठ आप्पे पात्रामध्ये. अगदी थोडं थोडंच घालायचं आहे, ते फुगून असे वरती येतात. ते आता आपण झाकण ठेवूया एक दोन मिनटासाठी. आता आपले आप्पे झालेत का बघूया, भाजलेत. वाव, छान झालेत, भाजलेत. आता आपण एक दुसऱ्या साईडने भाजून घेऊया. बघा किती छान मस्त टम्म फुगलेले आहेत आणि पांढरे शुभ्र पण एकदम दिसत आहेत. असे छान दोन्ही बाजूने आता भाजून घेऊया. याला तुम्ही तेलाऐवजी तूप जरी सोडलं ना तरी अजून अगदी छान मस्त लागतात. थोडं थोडंसं तेल सोडूया आणि दुसऱ्या बाजूने भाजताना झाकण नाही ठेवायचं, असेच भाजायचे एक दोन मिनटं आणि दोन मिनटानंतर आपण काढून घेऊया. हे आपले दोन्ही बाजूने छान आप्पे भाजलेले आहेत, भाजलेत असे दोन्ही बाजूने खरपूस भाजून घ्यायचे. आणि आता आपण हे सर्विंग डिशमध्ये काढून घेऊया.
मस्त छान झालेत बघा आप्पे, असे टम्म फुगलेत. आणि आता मी आप्पे काढून घेतलेले आहेत आणि आता हे आप्पे आपण खोबऱ्याच्या चटणीबरोबर सर्व करणार आहोत. अशा प्रकारे आपले उपवासाचे वरी आणि शाबूचे आप्पे करून झालेले आहेत. असेच तुम्ही मस्त झालेले आहेत आणि असेच तुम्ही कोणत्याही उपवासाला आप्पे करून खाऊ शकता आणि असेच करून बघा आणि कसे वाटले ते कमेंट्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.